तर हाय नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत ते पुन्हा एकदा म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी. पण आज मित्रांनो चिंबोरे पकडणार आहोत ते आपण गाड्याने नाही, तर आज बिल खोदून आपण हाताने चिंबोरे पकडणार आहोत खोदून बिलातले. तर ही नदी तुम्हाला दिसते, नदीच्या साईडला बिला असतील, ती बिलातून खोदून चिंबोरे आपल्याला काढायचे. त्यासाठी बघा चावता चिंबोरे, त्यामुळे हँगलोज घालायचे, कारण का चिंबोरे डेंजर असतात. बिलात आपल्याला माहीत नसते का कुठला चिंबोरा मोठा आहे कुठला छोटा आहे. आपण हात घातल्यानंतर आपल्याला समजतो तो, आणि चावतो पण भरपूर मित्रांनो. त्यासाठी हँगलोज वापरायचे आणि कपडासुद्धा वापरायचा. आणि बघा ही पाऱ्या आणले खोदण्यासाठी, बिल वंडा असेल तर खोदून त्यातून चिंबोरे काढायचे. तर चला बघूया आपण इकडे कुठे बिल वगैरे दिसतात काय. हो मात्र इथं बिल आहे, हा बघ दगडीखाली या बघूया काय आहे काय. त्या दगडीखाली आता चिंबोरा इथं एक बिल दिसतंय, ह्याच्यात चिंबोरा असेल मला वाटतंय. बघूया हात घालून, पाणी पण खूप आहे, पहिले पाणी सोडून घ्यायचं खाली, डायरेक्ट हात नाही घालायचा, पहिले पारे घालून बघायचा किती वंडा आहे. बिल वंडा आहे मित्रांनो, क्रॉस गेला बिल, चिंबोरा असेलच. स्टॉप कर वरती. कपडा घ्यायचा, चावलं तर एक कपड्याला चावेल. त्याला खोदावं लागेल मित्रांनो. दगड उचलेल का आपल्याला ही? मित्रांनो बिल बघा वंडा आहे, पुढे बिल गेलेला आहे. मित्रांनो पुढे बिल आहे, खूप खोल आहे बिल.
तर मित्रांनो आता आपण हात घालून बघूया चिंबोरे येते काय. जाम माती सुद्धा आहे बघा. दगड जातात मित्रांनो, एका हाताने दगड पकडायला लागतात. मित्रांनो आतमध्ये आहे बिलात, माती खूप आहे. हाय मित्रांनो, हाय चिंबोरा हाय. हा बघा मित्रांनो, हा बघा पहिलाच आपल्या चिंबोरा मस्त भेटलाय. सुरुवात झालेली आहे. हा बघा मित्रांनो, पहिलाच चिंबोरा बघा मस्त आहे. तर आपली सुरुवातच चांगली झाली आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज बिलात खोदून आपण चिंबोरे काढणार आहोत. तर हा जवळ होता, पण बाकीचे जवळ नसेल, वंडा आतमध्ये सुद्धा असतात. एक चिंबोरा मिळाला आहे, चला दुसरा बघूया. तर आहे आहे एक छोटा आहे, एकदम पण नाही, खरोखरच आहे. दोन दोन मित्रांनो, एक फात्रे आहे. हे बघा दोन दोन चिंबोरे त्याच्या दगडी खाली मित्रांनो. हे बघा दोन चिंबोरे भेटलेले. हे बघा हा चिंबोर आहे, तुम्हाला दिसत आहे. हा बघा हा फात्रे आहे. हा फात्रे आपण घ्यायचा नाही, हा सोडायचा. हा बघा चिंबोरा घ्यायचा आपण. छोटी साईज आहे पण मस्त आहे.
मित्रांनो हा बघा इथं बिल आहे, सुटी वास घेत आहे मित्रांनो. हा बघा, चल हा बघा किती मोठा बिल आहे बघा. ह्या चिंबोरा नक्की मोठा असेल मित्रांनो, एकदम मोठा बिल आहे ह्याच्यात. बघूया आपण खोदून चिंबोरा भेटते काय. नाही मित्रांनो, इथून गेलाय चिंबोरा, निघून गेलाय, दुसरीकडे जाऊया. हा बघा इथे बिल आहे, मग दिसत आहे खाली. तर बघूया का आहे का चिंबोरा. तर नाही चिंबोरा आहे नक्की. हा बघा बिल वंडा, याला खोदावं लागेल. बघूया मिळते का चिंबोरा. बिल वंडा आहे मित्रांनो, हात घालूया त्याच्यात, बघूया चिंबोरा आहे काय. आतमध्ये आहे, खूप आतमध्ये आहे. स्टॉप कर.
तर बघूया चिंबोरा आहे का. पूर्ण हात वंड जातो मित्रांनो, चिखलात बसलाय भरपूर आतमध्ये, निघत नाही. हे बघा मित्रांनो, बघा सगळं आलेलं बाहेर. हा बघा मित्रांनो, चिखलात बसलेला आतमध्ये एकदम. बघा कसा चिंबोरा चावते बघा, मस्त साईज आहे. चिंबोरा आहे इकडं, बघी जवली बिल आहे बघा, चिंबोरा आहे का? तर हा बघा चिंबोरा बघा, जवळच आहे मित्रांनो. बघा चिखलामध्ये बसलाय. हा बघा दिसला तुम्हाला, बघा मित्रांनो चिंबोरा बघा जवळच आहे बघा, चिखलामध्ये बसलेले, जास्त वंडण आहे पाण्यात. हा बघा मित्रांनो, एक डोक्याचा आहे. हा बघा एकच डोका आहे त्याला, जवळच होता मित्रांनो. असे कधी कधी जवळ पण चिंबोरे मिळतात आपल्याला. तर आज मित्रांनो मस्त चिंबोरे मिळालेले आहेत, तर धुवूया आपण. हा बघा मित्रांनो, एक डुक्याचा कुर्ली आहे मित्रांनो. ही बघा एक डुक्याची कुर्ली आले, मस्त आहे. मित्रांनो बिल आहे का? हा बघा पत्र्याखाली बिल आहे मित्रांनो, साईड तुम्हाला दिसतंय. हा बघा चिंबोरा असेल ह्याच्यात.
प्रथम तर बिल मंदा आहे, मध्ये गेलाय. त्यासाठी कपडा घ्यावा लागेल. चिंबोरा असला तर चावेल मित्रांनो. कपडा आपला तिकडे झालाय. बघा मित्रांनो, चिंबोरा आहे जवळ, मस्त चिंबोरा आहे. छोटी साईज आहे आज, चिखलाला बसून झालाय. हा बघा मित्रांनो चिंबोरा बघा, आई शपथ मस्त साईजचा भेटलाय, एक नंबर काम फिट. धुऊया आपण त्याला पाण्यात. बघा जवळ जवळ चिंबोरे मिळतात मित्रांनो. अरे धांडे आहे, अरे हा बघा धांड्या मिळालेला आहे, जबरदस्त चिंबोरा. बघा मित्रांनो इथे बिल आहे बघा, हा बघ बिल बघी दाखव. हा बघा इथे एक बिल आहे. हा बघा इथे एक चिंबोरा आहे का बघूया. हा बघा एक डुका आलाय. सगळे नखे तखे तुटले, पूर्ण चुरा झाला मित्रांनो त्याचा.
खूप आतमध्ये बसलाय मित्र. हा बघा मित्रांनो, पूर्ण चुरा झाला, चेंदला तो मित्रांनो, पूर्ण तुकडे तुकडे झाले याचे बघा, कारण थोडासा नरम होता हा. आता आपण काय घेऊन फायदा नाही याचा, त्याला जाऊ दे. चालू कर. खूप वंडा आहे मित्रांनो, चिंबोरा नक्की मोठा असेल याच्यात. पूर्ण हात जाते. बिल बघा किती मोठा आहे बघा, किती याच्यात मोठा चिंबोरा असेल बघा या, किती खोल बिल आहे हा बघा. तो बघा बिल किती खोल आहे बघा मित्रांनो, भरपूर वंड असेल तो, एकदम आतमध्ये असेल चिंबोरा, मोठा चिंबोरा असेल.
मोठा चिंबोरा आहे मित्रांनो. आजची साईज मला वाटतं याच्यामध्ये साईजमध्ये आजचा हा चिंबोरा मोठा आहे मित्रांनो. चावते. हा बघा मित्रांनो चिंबोरा, आजचा साईज बघा, तुम्हाला दाखवतो धुवून. चला, एक नंबर साईज आहे मोठी. आज पहिला माझ्या वाटतं आजची साईज मधला मोठ्या साईज मधला हा चिंबोरा आहे. मस्त साईज भेटले. स्टॉप कर. तर हा बघा आजची साईज बघा, आज सर्वात मोठा चिंबोरा आज आपल्याला हा मिळालेला आहे. तर टाकू आपण आखरीमध्ये. आणि चावला बघा, दुका तुटला एक. बघा मित्रांनो, आज आपल्याला चिंबोरी मिळाली. अजून पुढे जायचं आपल्याला, अजून मिळतीलच. चला मित्रांनो, इथे बिल आहे, चिंबोरा आहे का बघूया. हा बघा बिल, हा बघा बिल आहे, तुम्हाला दिसतंय बघा. हा चिंबोऱ्याचा बिल आहे, त्याच्यात असेल चिंबोरा, बघू आपण आहे काय. खोदावं लागेल, थोडं खोदायचं त्याला. भरपूर आतमध्ये आहे मित्रांनो चिंबोरा हा.
पारे बघूया पहिले किती जाते आतमध्ये. हे बघा मित्रांनो, पूर्ण पारे आतमध्ये जाते बिलात पूर्ण ही. बघा एवढी पारे जाते. हात थोडा अडकते कुठेतरी, खोदावं लागेल. त्यानं मच्छर सुद्धा खूप चावते. हा बघा मित्रांनो, एक चिंबोरा भेटला आपल्याला. तर चला मित्रांनो, आता आपण जात आहोत, आपल्याला चिंबोरी मिळाली. हे बघा, हे बघा, आज मस्त भरपूर चिंबोरी मिळाली आपल्याला खोदून. आज बिलातून आपण चिंबोरी काय बिलातला चिंबोरा मित्रांनो एकदम भरलेला असतो, पोकळ नसतो हा. त्याला धुवूया आपण साफ स्वच्छ धुवूया आणि आता घरी जाऊया. घरी तुम्हाला दाखवतोच किती चिंबोरी आहे ती ह्याच्यात. तर धुवून घेऊया.